माणसाकडून इथं केक कापून शुभेच्छांचा वर्षाव.
भावाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा ना. आणि काय दोन शब्द बोल ना भावासाठी दोन.
अरे तुला माहित
हे बघा हो काय बर्थडे बॉय आलाय, बर्थडे बॉय.
सगळ्यांच्या बरोबर भांडणं, मोठ्या भावावर भांडणं करून.
हे बघा आम्ही उज्जैनला निघालोय. इथं अश्विनी येऊन वाट बघत एक झालं, एक तास झालं थांबला. इथं डीसी भाऊंना आता सोडायला लावलंय. आता सगळे आमच्यावर खारकावून बसलेले आहेत पंकज हॉटेल बशी. का तर एक तास झालं मी कोणाचाच फोन उचललेला नाही.
आता आमचा आहे कार्यक्रम.
आता आम्ही दुकानापाशी आहे. आता या अश्विन भाऊंचा बघा कार्यक्रम आहे इथं. आता आम्ही चाललोय.
कार्यक्रम आमचा नाही, आमचा तर ती कार्यक्रम लावणार आहे.
<laughs> जावा हळूहळू.
मी गेल्या यांचं रिॲक्शन बघा का तर यांचं मी फोन उचललेला नाही.
अशी भाऊ काय थटनाच झाला या काय तरकाटतोय गाडी भ्या वाटतंय.
तो नाही भाऊ फोन कर कुणाला तर.
अरे बाबा तुम्ही निघाला ना.
हायलाइट उद्देश ब्रो. यो बघा मसी आहे आमच्या ग्रुपचा. सगळ्यांना सांगतोय यो ही झालंय मला डेंगू झालाय बघा. या बिस्किट पुडा घेऊन आणि भीक वडापाव खातोय यो माशाप. आणि यो पण त्याच्याबरोबर याला घेऊन आलो ती चुकलं बघा.
जावा का जाणार
यो बी खायला लागलाय. आणि यो सांड तर खाऊन न खाल्ल्या का दाखवते.
ए पोट महत्वाचा इथं.
अरे उद्या इथं उद्देश भाऊ आहे. शो बघा व्यंकटेश गाडीत वडापाव खायला लागलाय ब्रो. या गाडीत का बसलाय
गावली जागा बसलो
मग? आणि दुसरी गाडी
माग ती लाल लाल गाडी
बरं चला चला आता दुसऱ्या गाडीत आम्ही जाणार आहे. या गाडीत आमची एक टीम बसल्या. बॉस
बॉस बॉस
चल आपण त्या गाडीत बसू. तर आता आम्ही आनंदराव नानांच्या पेट्रोल पंपाजवळ आहे आणि आम्ही हायफाय एर्टिगा बुक केलेले आहे.
त्याला म्हणा बोका
यांनी किरकोळ टॉयस मध्ये बसलेले आहेत पण आम्ही हायफाय एर्टिगात बसलेलो आहे. विषय एंड कार्यक्रम आमच्या बशी असतो.
तिथंच कोल्हापूर नाक्यावर उभा असताना गर्दी दिसली.
टॉप मध्ये डन, ओके मध्ये ठीक.
म्हणलं काय एवढी गर्दी झाली, बघतोय तर आपलं सयाजी शिंदे होतं.
बर्थडे बॉय आलाय, बर्थडे बॉय.
मग गेलो ना एक फोटो काढला.
काय घेऊन आलाय? बर्थडे बॉय आलेला आहे आपला. भावाचा वाढदिवस म्हणे एकदा शुभ्या. पुणे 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 म्हण की मन मन मी इज्जत इज्जत.
बिल शुभम गंडा
पुणे पुणे पुणे. शुभम भाई यांचा वाढदिवस पुणे.
CO2 CO2.
एक भाऊ घेतलाय आपल्या भाऊ. आता 7:30 वाजलेले आहेत. शुभम भाई या वाढदिवस असल्यामुळे पुढे क्रॅकजॅकचे बिस्किट खात आहेत.
नाश्ता करत्यात, नाश्ता करत्यात ते.
क्रॅकजॅक. इथं विपुल भाई यांना वेगळंच काहीतरी टेन्शन आलेलं आहे. अश्विन भैया पण बसलेला आहे.
बिराडांचं टेन्शन आलं या
लॉग मध्ये असलं काय लेवलला जाऊन बोलतोयस. दिगूबाई यांना, दिगूबाई लय खुशीत आहेत का तर पहिल्यांदा आमच्या टीम बरोबर लॉंग ट्रिपला यायला लागले.
सगळ्यांच्या बरोबर.
किती खुश. आणि भाऊ आपलं वाकोट्यात आहेत 32 शिराळा नाद निराळा 32 शिराळा म्हणे एकदा.
मी सांगतो
तो गाडीवर बघायला गेलतो का डीजे म्हण.
निराळा बत्तीस ऐकून घ्या.
हा
दिगंबर भाई यांनी सगळ्यांच्या बरोबर भांडणं, मोठ्या भावावर भांडणं करून आम्हाला सगळ्यांनी ही करून त्यातनी शेवटी आणायची वेळ आल्या तरी आम्ही त्यासनी आता घेऊन आलोया.
हा,
पुढं काय होईल ते होईल.
पण पुण्यातनं पुढे न्यायचं का नाही अजून नक्की नाही का?
हा, पुण्यातनं पुढं काय होईल ते होईल, पण सांगितलंय काय बी उद्या तुम्हाला डब्यात भरतो आम्ही.
ओकेच, चला भेटू आपण पुण्यात पोहोचल्यावर. आम्ही इथं गाडी आत्ता लावल्या, इथं आरामला थांबलोय आम्ही. अश्विन भाई, काय परिस्थिती आहे आता चालूची?
परिस्थिती आता आमची पोर हुडकायच चाललेत जरा. बघतो आता ती कुठं गेली, ती वासाव कुठंतरी खायला बसलेत आम्हाला सोडून.
कुठे तर वासाव इथंच असणारच बघा, थोडाफार कुठंतरी गावतेल इथंच कुठं तर असतात, कुठं जातात. इथं आरामला सध्या आम्ही स्टॉप घेतलेला आहे. ओके, इथं उद्देश आहे, व्यंकटेश आहे.
हा, वडापाव बिडापाव
काय यार चुकवून आम्हाला तुम्ही काय लागलाय राव. निखिल भाया कुठे आहेत?
काय तिथं गाडी बशी.
वॉशरूम कुठं आहे?
अरे तुला माहित नाही तो
तुला माहित कमी
ते बघा हो का, एका वेपरच्या पुढे व्यंक्या भांडायला लागलाय आणि अश्व्या दोघ जण.
आणि पावडर देतोय आम्हाला. आता आता
तो गेला की म्हणून गेला निघून त्यात.
आता गेली इज्जत, आता गेली.
काय तुमचं काय मत आहे भाऊ? सांगा तुमचं काय मत आहे?
बर्थडे आज
शुभम चव्हाणचा बर्थडे आहे, त्यामुळे स्पॉन्सर भाऊ आपला one man show, one man show फक्त sponsor Shubham
टाका फक्त स्पॉन्सर करणार.
काहीतरी sponsorship करावी ही माझं मत आहे.
Chavan, hotel Abhijit sponsor Shubham Chavan अध्यक्ष. पुढच्या वर्षी नाही, मी नसलो पुढच्या वर्षी तर आत्ताच पाहिजे मला, तर आत्ताच पाहिजे.
पॉकेट बघ, ही पॉकेट
ब्लॉगचा प्रश्न इज्जत जाईल करोडो लोकांच्यात.
पैसे
हे अशी करते म्हणून यांना कुठं नेत नाही. इथं हॉटेलमध्ये येऊन डबा खाते ते. उद्देश असला की सगळं मुमकिन आहे.
घरचं जेवण आहे ना दिलं.
घरचं जेवण काकीने दिलंय, उद्देश म्हणलाय आता मी 3 दिवस जेवणार नाही, फक्त घरच्या जेवणावर भाव आहे. हे घे सगळ्यांना सांग, सगळ्यांनी पुढे एक वचन घे, मी 3 दिवस काय खाणार नाही, उपवास धरणार आहे महाकाल सरकारांचा.
नाही नाही
नाही
आमच्या आईने सांगितलं काय खायचं नाही बाहेर.
काकी गावत्यात. ही बघा इथं आम्ही मांसाहारी माणसं आहे. निखिल भैया, विपुल भैया, शुभम भैया, मी तिकडे चौघ आहे बघ. आणि इकडे ही सगळी शाखा आहेत. गुरुवार गणेश मंडळ
गाडी बघताय का बघा पाहिजे आहे की इथं.
इथं असणार गाडी. इथं आता आम्ही उतरलोय बघा वारजेला आणि चालत चालत चाललोय आम्ही केदार कुराडेच्या रूम वरती.
पाऊस तर आहे, थांब.
मी, शुभम भैया आणि अश्विन भैया आम्ही तिघ जण चाललोय रस्त्याने.
पाऊस फारच पडतोय या.
आणि पाऊस खूप थोडा थोडा अंदुक अंदुक दुष्कारा मारतोय.
आता ही सिटी आहे गार्डन सिटी.
गार्डन सिटीच्या समोर आहे आम्ही वारजे मध्ये. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shubham, happy birthday to you.
किंवा असं पण 3 वाजेपर्यंत जागाच असतो.
हम ह्याची बाईट देतो, हम ह्याचीच बाईट देतो.
बाईट दे.
हा, हे स्वराज पाटील आता लिफ्ट बिघडण्याच्या ह्याच्यात आहेत. ते असं पाय बी मध्ये घालून एक तर लिफ्ट तरी.
तुला काय वाटलं सांग भावा. तू आता हे केदार आपला भाऊ आहे, ह्याच्या फ्लॅटवर आपण इथं झोपायला आलोय. तर हा मग मॅच बघायला लागलाय, मॅच बघण्यात खूप गुंग आहे ना, सट्टा लावलाय 10,000चा ह्याच्यावर, त्यामुळे आता भावाने लय लोड घेतलाय. तू शुभम तुझा लहानपणीचा मित्र, तो तुझ्या त्याच्या वाढदिवसानिमित्त तुझ्या रूमवर आला, तुझं काय म्हणणं आहे सांग भावा, तुला कसं वाटलं?
भावाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा ना. आणि काय दोन शब्द बोल ना भावा, भावासाठी दोन शब्द होऊन जाऊ दे, भावासाठी दोन शब्द बोल भावा, मला लय भारी वाटेल माहिती आहे का भावा, खरंच लय भारी वाटेल मला, दोन शब्द बोल त्याच्यासाठी.
Happy birthday.
हे बघा इथं शुभम भैया झोपले ती, पण पोरांचं प्रेम शुभम भैयावरच किती आहे बघा, अपाट प्रेम. अहो थांबा, इथं अपाट प्रेम बघा पोरांचं.
मोबाईल दाखवा की तुमच्या.
तिकडं किती किलोमीटर आहे आकोडीतनं?
दाढीवाला दाढीवाला रिप्लेस.
आकोडी किती किलोमीटर?
हा, यो बकासूर त्याच्यामुळे त्याच्या.
25 किलोमीटर लांब, 25 किलोमीटर लांब मलेरिया झालेल्या माणसाकडून इथं केक कापून शुभेच्छांचा वर्षाव हा शुभम चव्हाणांच्या केलेला आहे.
अरे Dengue.
Malaria dengue चांगला आहे, चांगला आहे. इथं बी चांगला होता भावा केक.
खावा खावा. इथं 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 पण चांगला होता भाऊ, सेम होता, सेम होता.
अरे ऐक की, हॅलो निखिल बॉस, अहो बॉस, बॉसला ऐकू जाय ना काय?
ए निखिल,
अरे भावा आलेलो आम्ही निम्म्या रस्त्यात माहित आहे का, निखिला देसाई म्हणला जावा माग पाऊस आहे, म्हणून आम्ही माग आलो.
आम्ही मोठी गाडी घेऊन आलेलो, तुम्हाला ते सांगितलं नाही.
आता आता नको, आता आम्ही रूमवर येऊन सेट झालेलो आहे.
आता आलो घरात,
आता सेट झालोय इथे,
थांबा
तुम्ही नाही म्हटला म्हणून आलो.
आता झोपायची तयारीत आहे
थांब, ही बघ रूम.
भावा, शेवट आहे. हे केदारभाई यांच्यामुळे इथं आम्हाला असल्या रूम मध्ये झोपायची सोय मिळाली, नाहीतर सारवलेल्या शेणाच्या जमिनीशिवाय आम्ही कधी कुठं बाहेर झोपलोच नाही.
यो बघ. हे घे रे.
आम्ही इकडे दे. आता रात्रीचे वाजले 3:30. इथं बघा भावानं टी शर्टची उशीला कवर घातले, टी शर्ट मध्ये उशी घातली, याला म्हणतात नाद. तर इथं अश्विन भाई यांची माझी सोय झालेली आहे बेडवर झोपायची. तर आमचे कार्यकर्ते खाली झोपला असतील, त्याचाच मला लय मानसिक त्रास व्हायला लागला.
काय मानसिक त्रास नाही, खुशी झाला.
चार्जर आणखी तिकडचा नाही, इथं जागा नाही लावायला. अहो इथं आहे जागा, बॅग ठेवूया. चार्जर झाला म्हणजे तुझा झाल्यावर माझा लावा येईल ना. व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.